नमस्कार, Sarika Cooking Recipe मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे पूर्ण होळीचा मी स्वयंपाक केलेला पाहणार आहोत पुरणपोळीचा. आणि सर्वप्रथम तुम्हाला होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग वेळ न घालवता आपण बघूया पुरणाचा स्वयंपाकाची तयारी कशी कशी केली मी. इथे मी सर्वप्रथम हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. दीड वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ती मी धुवून त्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे. तो डबा मी खाली ठेवलेला आहे. यामध्ये मी भातसुद्धा लावणार आहे कुकरमध्ये. कुकर हा जणू की आपला सगळ्यात लागणारा म्हणजे स्वयंपाकघरातली लागणारी गोष्ट म्हणजे आपला कुकरच असतो. इतकं फास्ट काम होतं कुकरमुळे. यामध्ये मी ती म्हणजे बटाटे, भात आणि डाळ लावणार आहे, म्हणजे आपले स्वयंपाकाला फास्ट होईल स्वयंपाक आपला. यासाठी इथे मी थोडंसं भातामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आता या कुकर मी लावून टा चार शिट्ट्या काढून घेणार आहे. इकडे बघू शकताय मी अशा प्रकारे कुकर लावलेला आहे. आपल्या इकडे डाळ भात शिजेपर्यंत मी इकडं सगळी तयारी करून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण स्वयंपाक केला ना फास्ट होतो. इथे मी कढीपत्ता, जिरे, मोहरी, गरम मसाला, हळद घेतलेली आहे भाज्यांच्यासाठी. भाजी म्हणजे बटाट्याची भाजी आणि आपण जी कटाची आमटी करणार आहे त्यासाठी इथे मी बटाट्याच्या भाजीची पण संपूर्ण तयारी केलेली आहे. इथे बघू शकताय कटाच्या आमटीसाठी मी असा नेहमी कांदा म्हणजे जाळी ठेवून भाजून घेते. त्यासाठी मी लसूण आणि खोबरं घेतलेलं आहे आणि एक कांदा. इथे मी भजी करणार आहे. भजीसाठी बघू शकताय हळद, मीठ आणि हिरव्या मिरच्या, कांदा कापून घेतलेला आहे आणि थोडासा ओवा घेतलेला आहे. पीठ भिजवल्यानंतर जेव्हा आपण भजी करणार आहे तेव्हा आपण त्यामध्ये सोडा घालणार आहे. अजून मी भजीचं पीठ मिळ म्हणजे भिजवलेलं नाही आहे. तिथे मी कणिकसुद्धा मळून घेतलेले आहे. इथे आपला भात शिजलेला आहे. आता पाहूयात आपली डाळ शिजले कितपत. मला आपली म्हणजे कटाच्या आमटीसाठी आपल्याला थोडंसं असं डाळीचं पाणी लागणार आहे, त्यासाठी मी ही डाळ परत आणि एकदा शिट्टी काढून घेणार आहे. डाळ इथं आपली शिजलेली आहे, पण आपल्याला कटाची आमटी अशी घट्ट पाहिजे, त्यासाठी मी इथं दीड तांब्या पाणी घेतलेलं आहे. ते आता मी कुकरला गरम करायला ठेवलेलं आहे. इथे आता आपण लागलंच भजीचं पीठ असं भिजवून ठेवायचं आहे. यामध्ये पाणी आपण लागेल तसे घालणार आहे, कारण की कांदा भरपूर असल्यामुळे इथं पीठ आपल्याला पाणी भरपूर लागणार नाही आहे, थोडंसंच असं लागणार आहे. आणि आपण भजी क म्हणजे जेव्हा करणार आहे तेव्हाच आपण यामध्ये सोडा घालायचा आहे, म्हणजे आपले भजी छान असे फ्लफी होतात एकदम. आता इथे मी कुरडया पण काढून ठेवलेल्या आहेत, म्हणजे आपली पटकन पोळ्यांचा स्वयंपाक सगळा पटपट होईल. इथे बघू शकता आपलं पाणी गरम झालेलं आहे. यामध्येच मी आता जी आपण अर्धी म्हणजे शिजवून घेतलेली डाळ आहे ती आपल्याला कटाची आमटी घट्ट करण्यासाठी इथं मी लावून घेतलेली आहे. इथे मी जवळजवळ एक ते दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. इथं पुरणासाठी मी बडीशूप, वेलदोडे, जायफळ घेतलेला आहे आणि सुंठ पावडर माझ्याकडं तयार आहे, त्यासाठी मी इथं सुंठ पावडर एक चमचा घालून असं फिरवून घेतलेलं आहे. ते एक आता वाटीमध्ये काढल्यानंतर इथं मी कटाच्या आमटीसाठी इथं मी वाटणाची तयारी करत आहे. यामध्ये मी खोबरं, कांदा भाजलेला, थोडीशी चार कढीपत्त्याची पानं टाकून अशी मी बारीक करून घेतलेली आहे. आता आपल्याला पुरणासाठी इथं म्हणजे गूळ असा चेचून घ्यायचा नाही, असा आपण चाकूच्या साहाय्याने खिसून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं पुरण पटकन होतं. इकडे बघू शकता आपला गूळसुद्धा खूप चांगला आहे, मऊसूत असा गूळ आहे आपला हा. आता यामध्येच मी बटाट्याची भाजी लागलीच फोडणी टाकून घेणार आहे. इथे आता माझे तेल चांगलं तापलेलं आहे, पाहू शकताय. आता आपण मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जिरे घालणार आहे. बटाट्याच्या भाजीशिवाय पोळ्याचा स्वयंपाक अपुरा वाटतो, त्यामुळे नेहमी अशी बटाट्याची भाजी आमच्यात नेहमी केली जाते. यामध्येच आता आपण मिरच्या घालणार आहे. आपले जिरे मोहरी चांगली छान अशी तळलेली आहे, त्यामध्येच मी मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. आता कांदासुद्धा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. बटाट्याची भाजी करताना नेहमी कांदा असा मी लांबडा चिरून घालते, त्याने बटाट्याच्या भाजीला असा तो कांदा छान लागतो त्यातला बटाट्याच्या भाजीमधला. यामध्ये आता माझ्याकडे थोडासा असा मॅजिक मसाला नाही आहे, तो असला की बटाट्याची भाजी खूप सुंदर होते. आता त्याऐवजीच मी करत आहे सगळं. इथे मी थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. आता हळद छान अशी परतून घेतल्यानंतर यामध्येच मी बटाटे घालून घेतलेले आहेत. आता बटाटे छान असे एक दोन मिनटं असे हलवून घेतल्यानंतर मी कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. इथे आपली बटाट्याची भाजी छान अशी तयार झालेली आहे. ही आता आपण बाजूला ठेवून देणार आहे. आता आपण इथे आता आपण पुरणाची तयारी करणार आहे. त्यासाठी मी इथं आपली डाळ चांगली छान शिजलेली आहे, पाहू शकताय. आता डाळ शिजलेली आहे तर ह्याचं पाणी मी पूर्ण असं चाळणी काढून घेतलेलं आहे. चाळणीच्या साहाय्याने पाणी आपलं खाली राहिलेलं आहे. आता थोडीशी मी डाळ आपल्या आमटीला कटाच्या जास्त असा जरासा असं घट्टपणा येण्यासाठी मी इथं थोडीशी अशी डाळ ठेवून यामध्ये अशी चाळणीच्या साहाय्याने थोडीशी अशी वाटून घेतलेली आहे, पाहू शकताय. आता असं केल्यामुळे काय होतं की आपली येळवणीची आमटी खूप छान होते, थोडासा असा घट्टसरपणा येतो, जास्त अशी पातळ होत नाही. त्यामुळे मी इथं थोडीशी अशी डाळ नेहमीच करते. इथे आता मी पातेल्यामध्ये पुरण करणार आहे. आता जेवढी वाटी मी डाळ घेतली होती तेवढेच वाटीने मी इथं गूळ घेतलेला आहे. डाळ आणि गूळ मी बरोबरच घेतलेला आहे, कारण की आमच्यात पोळ्या फार गोड लागतात, त्यामुळे मी इथं बरोबरच स-, समप्रमाणातच घेते. थोडंसं त्याला कमी घेते गूळ, म्हणजे पोळ्या आपल्या छान अशा गोडसर होतात. हे बघू शकता आपलं गूळ पूर्ण असा वितळलेला आहे, कारण की आपण असं चाकूच्या साहाय्याने गुळ असा किसून घेतल्यामुळे असं पुरण पटकन होतं. यामध्येच आता आपण जे वाटून घेतलेलं साहित्य आहे म्हणजे वेलदोडे, बडीशूप, सुंठ वगैरे ते घातलेलं आहे.
आता कोण कोण चिमटभर यामध्ये मीठ टाकते, मी टाकलेलं आहे चिमटच, एकदम चिमटभर मीठ टाकलेलं आहे. इथं आपलं पुरण तयार आहे. आता हे आपण लागलीच वाटून घेणार नाही आहे, थोडंसं असं गार करायला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इथे कटाच्या आमटीला वगैरे फोडणी टाकून घेणार आहे. हे आता मी या ह्याच्यातमध्ये चाळणीमध्ये काढत आहे. बघू शकताय आपलं पुरण किती छान असं पूर्ण आपली डाळ छान शिजल्यामुळे इथे पुरणसुद्धा आपलं छान झालेलं आहे. इथे आता तेच पातेलं मी घेतलेलं आहे, पुरणाचं आहे ते. त्यामध्ये जास्त भांडींची झंझट लागू नये म्हणून मी नेहमीच करते. आता यामध्येच मी थोडीशी कटाची आमटी करणार आहे, त्यामुळे मी तर तेलाचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे, कारण की यावरचा कट आमच्यात सर्वांना आवडतो आणि या आमटीची आवर्जून महिनाभर वाट बघतात प्रत्येक सणाला. यामध्ये मी जिरे, मोहरी, कढीपत्ता असा छान तडतडल्यानंतर यामध्ये जे आपण वाटण घेतलेलं आहे ते टाकून घेतलेलं आहे. आता तुम्ही कधी कांदा भाजून वगैरे आमटी ट्राय केला नसेल तर नक्की करून बघा, आमटी खूप छान होते. हे बघू शकताय तुम्ही, छान असं तेल सुटायला लागल्यानंतर आता आपण बाकीचे जिन्नस यामध्ये घालणार आहे. इथे आपण कोणतेही बाहेरचे मसाले वगैरे वापरणार नाही आहे, आपले जे घरात असतात रेग्युलरचे तेच लाल चटणी वगैरे आपण यामध्ये वापरणार आहे. आता यामध्येच थोडीशी मी हळद घातलेली आहे, एक चमचा हळद घातलेली आहे. यामध्येच लाल तिखट म्हणजे बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, त्याने कलर खूप छान येईल. आता आपलं जे घरगुती लाल तिखट आहे ते घेतलेलं आहे. इथे एक, एक ते दीड चमचा मी लाल तिखट वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. यामध्येच मी मीठ घेतलेलं आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे चवीनुसार. आता हे सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तेल छान सुटायला लागलं की मग यामध्ये आता आपण जे डाळीचं पाणी बाजूला काढून घेतलेलं आहे ते घालणार आहे. हे पाहू शकताय तेल छान सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. यामध्ये थोडासा मी एक चमचा घरगुती गरम मसाला आहे तो घातलेला आहे, एक ते दोन चमचे. आता आपण यामध्ये जे आपलं डाळीचं पाणी बाजूला काढून घेतलेलं आहे आपण ते घालणार आहे. इकडे बघू शकताय आपलं पाणी व्यवस्थित असे डाळ बाजूला परत शिजवून घेतल्यामुळे छान अशी आपली दाटसर असं डाळीचं पाणी झालेलं आहे. इतकी आपली आमटी कटाची आमटी झालेली आहे, पाहू शकताय. आता छान अशी याला उकळी आणून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण आमटी उकळेपर्यंत इकडे पुरणसुद्धा वाटणार आहे आणि तेलसुद्धा इथे मी गरम करायला ठेवणार आहे कुरवड्या तळण्यासाठी आणि भजी करण्यासाठी. इथे आता माझं तेल गरम होईपर्यंत किंवा आमटी उकळेपर्यंत मी इथं पुरण वाटून घेणार आहे. इथे मी एक म्हणजे कशाच्या पण साहाय्याने तुम्ही फुलपात्र असू दे, छोटासा मी चंबू घेतलेला आहे त्याने वाटून घेणार आहे. हे पटकन वाटून होतं, यासाठी पुरण पण गरम आहे तोपर्यंतच वाटून घ्यायचं, म्हणजे पटकन वाटलं जातं. इकडे बघू शकताय छान असं आपलं पुरण वाटून झालेलं आहे. इथे माझी आमटीसुद्धा उकळलेली आहे पुरण वाटेपर्यंत. आता तेलसुद्धा आपलं छान तापलेलं आहे. तर आता आपण लागलीच कुरवड्या वगैरे तळून घेणार आहे. आता इथे मी गॅस बंद करणार आहे. आपली आमटी इथे तयार आहे.
आता पुरणसुद्धा मी वाटून घेतलेलं आहे. आता यामध्येच मी कुरवड्यासुद्धा लागलीच तळून घेते. अशा प्रकारे स्वयंपाक केला की थोडी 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 बेसिकली आदल्या दिवशी थोडीशी अशी तयारी करून ठेवायची, लसूण सोलणे म्हणा, बाकीचं काय काय आपल्याला उद्या लागणार आहे ते काढून ठेवायचं, म्हणजे आपला पोळ्या स्वयंपाक फास्ट होतो. हे ते माझं सगळं तळणसुद्धा तळून झालेलं आहे जवळजवळ. आता इथे माझ्याकडे थोडे नाचणीचे पापड आहेत ते सुद्धा मी तळून घेतलेले आहेत. आता मी इथं भजी करणार आहे, त्यामध्ये मी थोडासा असा सोडा घातलेला आहे. आता लागलीच मी भजीसुद्धा तळून घेणार आहे. तेल छान आपलं तापलेलं आहे, पाहू शकताय. पोळ्याचा एकदा स्वयंपाक करायचं म्हणलं की फार त्याला कष्ट असतात, पण कधी कधी असं इझी होऊन जातं. असा पटकन माझा स्वयंपाक झालेला आहे. ज्यावेळेस सकाळचा स्वयंपाक असतो त्यावेळेस फार घाई गडबड होते, पण होळीचा स्वयंपाक हा आपला थोडा संध्याकाळी असतो, त्यामुळे आरामशीर स्वयंपाक होतो. आणि मलाही आज व्हिडिओ करायला खूप टाईम भेटला संध्याकाळचा स्वयंपाक असल्यामुळे. इथे बघू शकताय आपली कणिक छान अशी भिजलेली आहे. आता थोडंसं आपण तेल टाकून याला पूर्ण अशी मळून घेणार आहे. मळतानासुद्धा कणिक अशी घट्ट करायची मग पातळ करायची, म्हणजे तुमच्या पोळ्या अजिबात फुटत नाहीत, छान अशा टुमटुमीत फुगतात. पण केव्हाही जेव्हा आपण पोळ्या करतो तेव्हा कणिक पहिल्यांदा घट्ट करायची आणि मग पातळ करायची. ह्यामध्ये मी कोणताही मैदा वगैरे वापरलेला नाही, जे आपलं गव्हाचं पीठ असतं तेच घेतलेलं आहे मी. मैद्याने काय होतात, पोळ्या अशा लांबतात आणि परत आकसतात, त्यामुळे मी कधीच मैदा वापरत नाही. जे आपलं गव्हाचं पीठ असतं तेच वापरते. फक्त चाळतानासुद्धा काय काळजी घ्यायची, जे आपली एकदम मैद्याची चाळण असते ना त्या चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे पीठ बारकं होतं. पण त्याचीही मला गरज वाटत नाही, कारण की आमच्या घरी जी घरगुती आटा चक्की असते त्याने एक पॉईंट पाचने हे पीठ दळलं जातं, त्यानेच हे कायम म्हणजे आपल्या पोळ्या छान वगैरे होतात. आता जेव्हा कधी तुम्ही पोळ्यासाठी पुरण भरताना उंडा करशीला, म्हणजे आमच्याकडे उंडाच म्हणतात त्याला, म्हणजे गोळा करशीला, तेव्हा मधला भाग असतो तो जाडसर करायचा आणि बाजूनी पातळ करून घ्यायचं, मग पुरण भरायचं. म्हणजे तुमचा असं पोळ्याचा गोळा असतो तो अजिबात फुटत वगैरे नाही, पाहू शकताय. आता थोडंसं पीठ लावूनच मी इथे लाटलेले आहेत. तेलच्या पोळ्या पण येतात छान, पण मला ह्याच पोळ्या आवडतात, कारण की यामध्ये पुरण भरपूर बसतं आणि पोळ्या खाल्ल्यासारखं पण होतं. इथे बघू शकताय आपली एकही पोळी फुटणार नाही तुम्ही जर अशा प्रकारे केला तर. इकडे मी अशा सगळ्या पोळ्या करून घेणार आहेत. जवळजवळ माझ्या सगळ्या पोळ्या होत आलेल्या आहेत. इथे माझा पूर्ण पोळ्याचा स्वयंपाक तयार आहे. मी इथं वाटीमध्ये दूध, तूप, साखर घेतलेली आहे. इथं आपली कटाची आमटी आहे. आता यामध्येच मी एका वाटीने भात घेतलेला आहे, पाहू शकताय. आता इथं मी गुळवणी केली नाही आहे, आमच्यात गुळवणी कोणी खात नाही, त्यामुळे मी इथं दूध तूपच घेतलेलं आहे. आता यासाठी तोंडी लावण्यासाठी आपले भजीसुद्धा तयार आहेत.
आता छान अशी आपली बटाट्याची भाजीसुद्धा तयार आहे. तुमच्याकडे तुम्ही पुरणपोळीला काय काय बेत करता मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला आजचा माझा पोळ्याचा पूर्ण स्वयंपाक कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे पुरणपोळीचा स्वयंपाक तुम्हाला नक्की आवडेल. माझा आजचा पोळ्याचा स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझा आजचा स्वयंपाक आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.